मित्रांनो नमस्कार. स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी होणार कधी होणार याची चर्चा संपूर्ण राजकीय वर्तुळात होती, कारण काही ठिकाणी पाच वर्षापासून तर गेल्या तीन वर्षापासून Mumbai, ठाणे या महत्त्वाच्या ज्या नगरपालिका आहेत तिथे निवडणुका झाल्या नव्हत्या. सर्व काही सुप्रीम कोर्टाच्या हातात होतं. सुप्रीम कोर्ट काय निर्णय देणार यावर सगळं अवलंबून होतं. अखेर तारीख पे तारीख देत सुप्रीम कोर्टाने नका निकाल दिला की पुढच्या चार महिन्यामध्ये आपल्याला स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दोन हजार बावीसच्या पूर्वी जी स्थिती होती तशा घ्यायच्या आहेत. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार Maharashtra चा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. सगळ्यांना प्रश्न असा पडला, आता लगबग सुरू झालेली आहे, मोर्चे बांधणी सुरू झाली आहे, रणनीती सुरू झाली आहे, कारण सुप्रीम कोर्टाने जे डेडलाईन दिलेली आहे ती सप्टेंबर पंधरा पर्यंतची आहे, त्याला चार महिने पूर्ण होतात. मात्र त्यावेळी पाऊस असतो, त्यामुळे निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टात जाणार आणि एक ते दीड महिन्याचा कालावधी अतिरिक्त मागून घेणार. म्हणजे असं पकडून चला की नोव्हेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत Maharashtra मध्ये धुराळा उडणार आहे स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा. आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे Mumbai आणि ठाणे येथे नेमकं काय होणार आणि खास करून Mumbai मध्ये, कारण आजपर्यंत Marathi माणूस असं जोरजोरात अगदी बेंबीच्या देठापासून ओरडत आलाय की Marathi नाही कुणाची, Mumbai नाही कुणाची, Mumbai Marathi माणसाच्या बापाची. आणि याच Mumbai वर राज्य कोणाचं होतं तर शिवसेनेचं, म्हणजेच आताच्या ठाकरे गटाचं. आता ठाकरे गटाचे दोन पार्ट झालेले आहेत, त्यामुळे बघावं हे लागणार की Mumbai त नेमकं काय होणार. Mumbai चा अंदाज Mumbai पोलीसची विशेष शाखा ही नेहमी घेत असते आणि त्यातच गृह खात्याने जर सांगितलं असेल की निवडणुका तीन चार महिन्यावर आल्या आहेत तर तुम्ही एखादा सर्वे करा किंवा अंदाज काढा, तर तो अंदाज काहीसा Mumbai पोलिसांनी काढलाय. मग तो अंदाज जो काढलाय तो कशा पद्धतीने काढलाय, तर त्यांनी तीन गोष्टी डोळ्यासमोर ठेवल्या आहेत. तीन पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे महायुती आहे तशी, महाविकास आघाडी आहे तशी आणि मनसे स्वबळावर. दुसरा पर्याय त्यांनी Mumbai साठी काढलेला आहे की मनसे आणि शिंदे गट, Congress आणि ठाकरे गट आणि भाजप स्वबळावर. आणि तिसरा जो त्यांनी मुद्दा काढलाय तो असा काढलाय की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर तर ठाकरे बंधू एकीकडे, भाजप शिंदेसोबत किंवा स्वबळावर आणि Congress राष्ट्रवादीसोबत किंवा स्वबळावर. आता लोकांना प्रश्न असा पडला आहे की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर खरंच पुन्हा एकदा Mumbai वर कब्जा हा Marathi माणसाचा राहील का? तर जी आकडेवारी त्यांनी काढली ती आकडेवारी मी तुम्हाला सांगतो.
पोलिसांची जी आकडेवारी आहे, दोनशे सत्तावीस मतदारसंघ आहे, त्यांनी असं आकडेवारी काढली आहे की मनसे आणि ठाकरे जर एकत्र आले तर भाजपला सर्वाधिक जागा भाजपला मिळतील, म्हणजे सत्तर ते बहात्तर जागा. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये याच भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या काहीशा जागा थोड्या कमी होतील. त्यानंतर ठाकरे गटाला साठ ते पासष्ट जागा, मनसेला मोठा फायदा होईल ठाकरे गटासोबत जाण्याचा, त्यांचे पस्तीस ते अडतीस नगरसेवक निवडून येऊ शकतात. जर दोन हजार सतराचा विचार केला तर ठाकरे गटाला त्यावेळी ब्याऐंशी जागा होत्या, चौऱ्याऐंशी जागा होत्या आणि मनसेचे सात नगरसेवक निवडून आले होते. नंतर त्यानंतर असं झालं की सहा नगरसेवकांनी मनसेची साथ सोडली आणि ते निघून गेले ठाकरे गटासोबत, म्हणजे शिवसेनेसोबत. त्यामुळे आणि एक अपक्षाचा पाठिंबा, त्यामुळे शिवसेनेचं संख्याबळ होतं एक्क्याण्णव, स्वतःचे होते चौऱ्याऐंशी आणि सहा मनसेमधून गेलेले म्हणजे नव्वद. पण आता ठाकरे गट हा विभागला गेलाय, म्हणजे फूट पडलेली आहे. अनेक नगरसेवक जे जुने होते ते सोडून शिंदेच्या शिवसेनेसोबत गेले. मात्र तरी देखील जर मनसे आणि ठाकरे एकत्र लढले तर साठ ते पासष्ट जागा ठाकरेंच्या शिवसेनेला येऊ शकतात, ते पुन्हा दोन नंबरवर येऊ शकतात. मनसेलाही चांगली मतं पडतील. शिंदेच्या शिवसेनेला मात्र भाजपसोबत गेले काय किंवा स्वबळावर लढले काय, मोठा तोटा होईल जर मनसे आणि ठाकरे एकत्र आले तर. अठरा ते वीस जागा या शिंदेच्या शिवसेनेला पडू शकतात. राष्ट्रवादी अजितदादांची चार ते पाच जागावर येईल, राष्ट्रवादी शरद पवारांची चार ते पाच जागावर येईल. Congress ला मात्र मोठं नुकसान होईल. Congress ला जे दोन हजार सतराला ज्या एकोणतीस ते तीस जागा मिळाल्या होत्या, Congress तिथे एकवीस ते तेवीस जागांवर येऊ शकते. हा झाला एक पर्याय. दुसरा पर्याय त्यांनी जो निवडलाय, जर युती एकत्र लढली म्हणजे भाजप, शिंदे गट, अजितदादा, तर त्यांचा एकशे तीन ते एकशे सहा जागा मिळू शकतात. आघाडी जर एकत्र लढली, महाविकास आघाडी म्हणजे ठाकरे गट, Congress आणि शरद पवार हे जर एकत्र लढले तर एकशे दोन ते एकशे पाच जागा मिळू शकतात. म्हणजे तुम्हाला जर तुमचा महापौर बसवायचा आहे तर एकशे चौदा नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. दोघांचे येऊ शकत नाही. मग अशा वेळी काय, तर मनसेचे दहा ते अकरा नगरसेवक निवडून येऊ शकतात असा अंदाज बांधलेला आहे Mumbai पोलिसांच्या विशेष शाखेने. म्हणजे जर तसं झालं दुसऱ्या पर्याय तर मनसे तिथे किंग फॅक्टर ठरणार आहे. आता बघायचं हे आहे की नेमकं काय होणार, कारण Marathi माणसं जी आहेत ती निर्णायक आहेत. भाजपला दोन हजार सतराला ज्या ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या त्यातल्या पन्नास ते बावन्न जागा या गुजराती, मारवाडी, जैन, उत्तर भारतीय जिथे जास्ती आहेत तिथे मिळालेल्या, म्हणजे ते कांदिवली असू दे, बोरिवली असू दे, गोरेगाव असू दे, घाटकोपर पूर्व पश्चिम असू दे, मुलुंड असू दे, कुलाबा असू दे, हा जो गुजराती, मारवाडी, जैन पट्टा आहे त्या पट्ट्यात सर्वाधिक नगरसेवक हे भाजपचे निवडून आले होते. त्यामुळे भाजपला यंदाही जो त्यांचा भरोसा आहे तो याच मतदारांवर आहे. त्या उलट Marathi मतदार आहेत जे आजपर्यंत विखुरले गेले आहेत. जर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आले तर दोन गोष्टी होतील. एक म्हणजे दोघांची Marathi मतं एकत्र होतील आणि अशी दहा ते पंधरा टक्के Marathi मतं Mumbai त आहेत की जे मतदानाला उतरत नाही, ज्यांना आवडत नाही की Raj Thackeray वेगळे लढतात, Uddhav Thackeray कशाला मध्ये पडा, मग शिवसेनेलाही नको, मनसेलाही नको, असं जे मतदार आहेत ते मतदार मात्र मतदानासाठी उतरू शकतात जर मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आले. त्यामुळे आजची स्थिती अशी आहे की हे दोन बंधू जर एकत्र आले तर Mumbai मध्ये काहीसा चमत्कार होऊ शकतो. पुन्हा एकदा Marathi माणसाची सत्ता, मी म्हणतो Marathi माणसाची सत्ता येऊ शकते. आणि आपण Marathi माणूस जे बोलतो की हो Mumbai माझ्या बापाची आहे, तर कदाचित हे ठाकरे बंधू एकत्र आले आणि मेहनतीने लढले तर निश्चितपणे चित्र काहीसं Mumbai त वेगळं दिसेल. ती स्थिती ठाण्यामध्ये असेल. ठाण्यामध्ये जर शिंदे गट, शिंदे गटाचे जास्ती नगरसेवक तिकडे आहेत शिवसेनेचे, त्यामुळे Shiv Sena जास्ती जागा मागणार, भाजप ते सहन करणार नाही आणि मग भाजप आणि शिंदे यांची Shiv Sena हे वेगवेगळे लढतील. आणि त्यावेळी जर ठाण्यामध्ये मनसे आणि ठाकरे गट एकत्र लढले तर मात्र तिथेही चित्र काहीसं वेगळं होणार. त्यामुळे प्रत्येक Marathi माणसाला जे वाटतंय की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, Raj Thackeray यांची मनसे आणि Uddhav Thackeray यांचा ठाकरे गट यांनी एकत्र यावे आणि किमान एक ट्रायल म्हणून महानगरपालिकेकडे बघावं असं प्रत्येक Marathi माणसाला वाटतंय, मनसैनिकांना वाटतंय, शिवसैनिकांना वाटतंय. येणारा काळ ठरवेल की निश्चित Mumbai त ताकद कुणाची आणि ठाण्यात ताकद कुणाची. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.